आई, अगं 2023 संपलंय, 24 आलं या.
आओ.
गेल्या वर्षी आपण पुण्याला गेला होता. आज 31 तारीख आहे. आता इथंच पार्टी ही बनवू करू. गेल्या वर्षी सगळ्या पुरीमध्ये तिकडं पुण्यात होता, यंदा काहीच नाही.
हो. यंदा काय आहे, आता करू आता यंदा इथं घरीच आपल्या. आता काय करावं मग?
काय करा मग, नाही इलाज आहे. काय पर्यायच नाही.
काय आहे तर.
त्या पोराला घेऊन जा पार्टी करायला.
हा, जायचंय की ह्याला बी घेऊन जायचं आता ही. हा गो माय माय माय.
नमस्कार मित्रांनो, 2023 हे महिना संपलेला आहे, म्हणजे वर्ष संपलं या.
या की येड असतं लेकर.
तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट दिला, आम्हाला लय भारी वाटलं.
येड हसतंय. ह्याच्या लग्नाला हसतंय माग.
आता 2024 चालू होणार आहे, तर आम्ही ना आज दुपारी पार्टी ठेवली या, तर तुम्ही सगळ्यांना जेवायला यायचं बरं का. हा, इसरायचं नाही. आम्ही जेवाय तुम्हाला बोलवलंय, आमंत्रण दिलंय.
सगळेजण या बघा जेवायला.
आधी खाली लाईनीमध्ये बसून घ्या, चला.
आम्हाला बसायचं,
मला बस, मी इथं बसतोय.
माय माय नाचायला लेकरं बघून ग माई.
अगं नाही असं की.
दादा बरोबर बसतोय.
अरे घरातले लेकरं कुठे गेल्यावर पोरग नाही काय येडं व्हायचं.
सांगा तर 2023 मध्ये काय काय तुम्ही केलं हे सांगा.
2023 मध्ये आम्ही उपक्रम राबवलेला होता, होता का नाही?
हो.
ते अर्धवटच ठेवलं, आणखीन ते आयडेंटिटी कार्ड वाटायचे राहिले आहेत.
मग ती सोमवारी वाटू आपण.
तिथं आहेच की.
उद्या
मग आज पार्टी कायची करायची?
टुपलुम टुपलुम
आज
आज नवीन
टुपलुम.
आज सासू सुनाकडून नवीन वर्षाची पार्टी घ्यायची.
वर्षाची. अरे देवा, हो हो, अगं चालताव की.
चारत्यात मग सपक वरण आणि भात.
सांग काय पाहिजे मावशी?
आता काय मग, आता तुम्ही काय देताल ते घ्यावं लागेल.
हे सांग, काय तोंडाचे काय पाहिजे सांग, काय तोंडाचे.
आता तुम्हाला काय सांगावं.
आम्हाला मासे फ्राय पाहिजे, माशाची भाजी पाहिजे, चिकन बिर्याणी पाहिजे, चिकनची भाजी पाहिजे, भाकरी पाहिजेत बाजरीच्या ज्वारीच्या. एवढं
चिकन लॉलीपॉप, चिकन तंदुरी,
सगळं सगळं तुम्ही जेवढं देताल तेवढं आम्ही आज खायला तयार आहोत.
आम्हाला पिझ्झा, बर्गर, सॉस हे सगळं पाहिजे.
बरं बरं, सगळं या खायला दात घासून सासा सुनाची पार्टी म्हणल्यावर.
बघा हाय का तुमची ताकद?
ते खायला लागलं.
हो.
आई, आम्हाला मर्चुरियन पाहिजे.
काय
बर बर.
काय
मंचुरियन?
हा.
मर्चुरियन
मंचुरियन
मंचुरन र मंचुरन वामनिया.
कधी खाल्लं नव्हतं मी.
खायचंय आता.
मग नावच कसं आठवण थाय मुचरण.
मच्छर मच्छर खायचंय आम्हाला.
आलं नाव घेतलं.
त्या पोरला विचारा त्याला काय पाहिजे ती.
हा.
नकुशे, तू म्हणून दाखव मंचुरियन.
तुला काय? मंचुरियन. तुला काय येतंय का रे का?
हो.
आगी
आज पार्टी आहे का मग आज? janu Nakushe कोण पार्टी आहे?
हो, आता काय जानबाईची पार्टीच आहे.
हाय की.
सासा सुनाची आज स्वतः पार्टी सासा सुना देणार आहेत.
बाबो जागा मागा मला बघा.
सगळ्याला.
बघा ती पोरग ये, बघा
हा,
आता
ती ताव का
ते बघा, ते बघा, ते बघा.
माहिती बघ ते बघ. ते बघ.
तो की गाल होतोय
ते बघ.
अरे देवा, ते
ते बघ.
कसा.
बघा. अरे देवा,
आता मग धरलाय असा.
ज्युनियर संघाला पार्टी आहे का नाही?
आता त्याला कशी नसायची?
त्याला आहे की दुधाची काय
त्याला आहे त्या बाजरीच्या भाकऱ्या, वरण भात.
हा,
त्याला आहे दुधाची म्हैस.
खरं
तिला बी खाऊ
काय?
त्याला जिता दुपारी खाणारच आहे.
घालावं लागतंय की.
होय बाय.
मग काय आज काय धुमाकूळच आहे म्हणा की पार्टीन कार्टीन.
आज काय आमच्या.
थोडं असं बस की.
बाहेर जायचं नाही का कुणाला?
आमच्या ज्युनियर संघाला अजून लय मोठं दूध आहे.
हो हो हो.
लय मकट दूध आहे काय? लय मकट.
लय मोठं दूध आहे.
लय मकट दूध आहे.
हो, लय मकट.
तुला येतंय का रे असं? गण्याचे केस बघ बाबा, गण्याच्या केसाची स्टाईल.
आता तिथं काय बघायचं, हिरोच हाया.
भावड्याच्या तर बघितलं बघा केस.
आता त्यांची स्टाईल एकदाच पुन्हा दुकानात गेले की त्यांची स्टाईल व्हायची.
गेल्या वर्षी कुठं होतो आपण नवीन वर्षाला?
तिकडे पुण्याला होतात बाबा.
पुण्यामध्ये होता.
पुण्यामध्ये.
चला औंधा जायचे दुपारून 12-1 वाजता निघायचे आपल्याला पुण्याला.
चला चला.
अरे अंकिया, रात्री जातात आणि सकाळी पोहोचतात.
हं?
बरं.
हा, रात्री जातात ना, रात्री पोहोचतात.
सकाळी होतंय ना लेकरू.
माहितीये का एक?
हा, उरका उरका मग लवकर. मग काय काय पार्टीचं नियोजन आहे?
अग माझ्या असली तोंडावरच्या. अरे तुम्ही सांगा कशाची पार्टी द्यायची तुम्हाला?
ए जानू मावशी,
कशाची द्या
पैसे
पिझ्झा पाहिजे,
आम्हाला खळबट पाण्याची.
आहेत का तुमच्याकडे तेवढे?
पिझ्झा, पिझ्झा.
बाजरीचा खळबूट करा, पीठ बाजून.
कसं करीत असते सांगा, मी
हं.
माझ्या सोपक वरण
करते.
हो.
नाही, आळण आळण.
ए, तुला सांग कशाची द्यायची तुला?
चपात्या केल्या आता.
पिझ्झा.
तुम्हाला काय खायचे ते खा, मी चाललो आपला पार्टीला खायला आता.
मला पिझ्झा आधी बर्गर आधी कोल्ड ड्रिंक कोंबडी.
राम अंकल कडे चाललोय मी आता कोंबडी खायला.
आता तुमचं कोण मालक आहे
हं?
मला फक्त एखादं
बाबा?
गुलाब.
कोल्ड ड्रिंक द्या.
गावरान कोंबडी ती ओरिजिनल गावरान.
कोल्ड ड्रिंक झाली का मला धावा.
राजा बोल दल हाल
मला समोसा द्या.
आपलं एक काम करू मस्तपैकी, आता रानात हरभर बी उगवलंय, ज्वारी बी उगवलंय, तिकडं मस्तपैकी काय घ्यायचं तुम्हाला, मासे मटण चिकन काय घ्यायचं ते घ्यायचं, रानात न्यायचं.
आम्हाला काय? हा. हो.
आपण पुन्हा ही गंपू चंपू इथंच राहतील की पुन्हा मग.
आता ही इथंच राहतील की हऱ्या नाऱ्या जिंदाबाद. ते कुठं ठेवावे?
ह्यांना घेऊन यायचं.
त्यांना म्हणायचं
नाही, तिकडे आपलं आपल्या शेडमध्ये चांगलं आहे मग.
नाही.
वाटला लागा, आम्ही येत होतो.
होय माय.
गार हवा लागायली त्याला मरणाची.
हे लावलं
काय करा बाबा,
लावलंय की.
आम्हाला लागाय लागली या.
कशी करावं बाबा.
नाही तर ह्या दोघ मायल्या करायला लावू दे घरीच, ह्यांचं काय काम बी नाही तिकडं.
हो.
का?
अरे बघायला तुमच्याकडे तसं म्हणू नका, त्यांना तर आधी पाहिजे सगळ्याच्या पोरी कुठं बी.
ते सगळ्यात जास्त बघा ते कसं खेळत आहे उभारून.
हा बघा,
इतक्यानंच कमी दर देणार, मान लागले धरायला.
बोट चोकत या.
तिसरा महिना
ती रामाचं पोरग तर का नाही किती आपल्या माग
हा, महिन्याचा आधीच आहे.
आधीच आहे का?
हो.
असं असं चांगलं टाईट उभं राहतंय.
हा मग आता आपल्या
हे बघा हे खेळायलंय.
सेम दिसते सेम, फक्त ती थोडं काळं दिसतंय, ही जरा थोडं गोरं दिसतंय.
सावळा जरा गोळ आहे जरा थोडं. पण कसं दिसायला होतं रात्री आम्ही
आणि हे बी थोडं.
हं.
व्हिडिओ कॉल करून बघितलं की त्याला.
त्याचे पाय बघा ना कसे उड्या मारतात, बांधून बी घातले.
नाना कुठे गेलेत का
आई I
लय म्हणाल्या होत्या की लय
नाना?
I आई
ही हाय माय तडतड.
हा
नाना कुठे गेले असतील आता ते?
रात्रीची बघ
चंपा येशील बघ बाहेर बीर.
आई आता मेकअप करायला की तिथं.
मेकअप खोयलाय मेकअप.
आता काय ह्याचं मेकअप पण काय ह्याचं टेकअप का म्हणा. आता म्हातारपणाला मेकअप असते का म्हणा?
अगं माय,
हा आता
अगं माय
आता तर
माझा मेकअप करायचा म्हणा.
बघतो तोंड कसा वाजतोय.
ओ
संध्याकाळी दाखव तिला रात्री.
कसं बघ कसं.
<laughs> ऊ.
देता नाही चपाती खायला.
ऍक्च्युली
रात्री कसं होतं त्याचं?
हे बघा आणली बघा ज्युनियर संघाची माय धरून मेकअप
होय हो.
आयो धरून
करायली होती मेकअप.
नाही
मेकअप व्हायला वाता म्हणून मेकअप कवा तरी
हा
सोडायची मग आता काय कुठे काय जाणार आहे का काय मी?
करा माय.
जरा हिचा मेकअप करायली होती मेकअप.
बघा ही सायकल कशी
मग आम्ही
बघा तिकडे.
पळायली या
तरी काय करावा?
काय करावं आता तिची आरती करा की आता या गाडी चांगली ताट बनवावं, आरती बिरती करावी तिची.
हा शाबाश माझा वाघ.
ती दिले सोडून म्हणा की काय करावं असं सोना. हो का आणली चिपटी नाकाची धरून मेकअप करायली
हा
ये ग इकडे चिपट्यावर नाकाच्या ये जरा
होती.
पटांगणात पटांगणात.
रिंगणामध्ये. हा पटांगामध्ये ये. नाही तिकडे
ये जरा तू ये जरा इकडं पटांगणामध्ये उभा राहा जरा पटांगणामध्ये.
माय
हा जरा
पटांगात.
त्यांना शब्दाने दुखवू नका, त्यांना दुखायला लागल्या.
बघा हिला हिला हा ना हा ना हिला असं.
आव सोडा की माय गणू इकडे बरं जरा रिंगणात लय करायला लागले चुरू चुरू.
मला येतंय का घालतात?
बघा ही.
अया उमराव नसते बसायचं.
खालीच येईल की सारखा तुम्ही जरा इकडे
ए जा तिकडे तिकडे दे बरं पाहिजे.
बावड्या अलीकडे सरा तिकडं, तिला बस तिकडं.
बसले आता गणू जवळ. घराला माझ्या लय राग येत आहे मला कोणी काय म्हणल्यावर.
हो येत असेल
मग
आमचा पार्टनर आहे.
वाळ्या तोंडाच्याला.
भात तर असं
हा बघा आज नियोजन करा आपलं, कोणा कोणाला काय काय खायचंय ते बघा, नियोजन करा.
मी सांगू का?
सांगा कोणा कोणाला काय काय खायचंय काय काय नाही.
मला फक्त एकच आणून द्या.
काय
तुम्हीच पार्टी द्यायची आणि तुम्हाला कशाला आणून द्यायचंय?
आता मी केलंय सपक वरण, मी करते आंघोळ.
काय माहिती.
मला फक्त एक पिझ्झा आणि एक बर्गर आणून आता आणावं लागत दुकानामध्ये जाऊन.
आता सपक वरण केलंय कढाई भर, तुम्ही पार्टी खा, मी आंघोळ करते सपक वरण.
हो जमत या.
आम्ही माय लेकर आम्हाला जमत नाही काय.
हो
बरोबर आहे.
मध्ये अजून कढाई.
बिर्याणी करायची, बिर्याणी बिर्याणी
हा
आणते
करायची.
अहो रेशमा हा का कुकर भर भात केलाय, आता काय हाय कशाची पार्टी?
पप्पा ते तुमच्याकडे बघायला लागलंय.
ते भात उद्या खाऊ फ्रीज मध्ये ठेवून. कुठं जायचंय, कुठं जायचंय
गेलं तिकडं.
बाय तुला काय तू काय
पार्टी करायला?
अंडे
खातोस आम्हाला सांगून तरी तेव्हा आधी.
दोन काकड्या
हो
रात्री किती बोलत होतो आई ते तुम्हाला
चमचा शिजवायचा.
हा लय बोलत होता.
उठलाच नाही.
साईडला चार अंडे, तीन अंडे, दोन काकड्या,
अगं नानाकडे बघायला लागलंय, नाना अंगावर घेऊन
आणि ते रात्री शिवाजा
टोमॅटो दोन, पुन्हा चार
आपला आहे ती बुटका
जाऊ द्या, काहीच
बटाटे आणि पुन्हा आणि ते हलवायचं.
निघल ती आहे ती झडप आहे रामाचं.
काहीच नका करू.
तसं बाप आणि माई बी तर उच आहेत की मग शिवराम
अंडे
हा माय बाप
काकीसारखे.
तिथं काय आपल्यात आहे तर बुरकुंड बाकाच्या बुरकुंडावाने त्याच्यावरच निघणार आपलं ही बी.
आप देऊ का?
बुरकुंड एवढं एवढं जामून.
दाखव रे इतकंच लागलंय.
मम्मी चहा करा.
हा इकडे सांग बा आता, गेल्या वर्षी लिकी पशी होती, आज लिकी पशी नाही, तिकडे गावातच आहेत, काय सांगशील बिंगशील.
काय जाम
अंडे
उद्या कोणाचा बर्थडे आहे म्हणा अजून.
मम्मीचा हाई, महादेचा हाई.
मी सांगू का? मी सांगते माझ्या इकडे बघा.
हा ग बाय.
शांत बसा.
मी सांगते
हा
माझ्या मोठ्या आतूचा ना वाढदिवस आहे आणि तिच्या लेकाचा वाढदिवस आहे महादूभयाचा, आणि पुन्हा बाबासाहेब मामाचा ना वाढदिवस आहे, पिंका आतूचा ना वाढदिवस आहे. तर दोघांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे आणि पिंका म्हणजे हे मोठ्या आतूच्या आणि तिच्या लेकाचा ना वाढदिवस आहे. कळलं का आता?
बर बर बर.
चौघ जणांचा उद्या वाढदिवस आहे.
द्या त्यांना मग एकदा सगळ्याला शुभेच्छा.
बाबासाहेब मामाला, पिंका तुला, मोठ्या तुला, महादू भैयाला त्याच्या वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब मामाला, पिंका तुला त्याच्या लग्नाची अॅनिव्हर्सरीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आता बोटा शिंग तर खुशच होतोय मग बघून.
हा, तिथं काय बघायचंय?
काय
अरे काय बघतात माझ्याकडे तरी?
बाबासाहेबाला, कल्पनाला त्यांच्या लग्नाची काय म्हणतात रे त्याला?
अॅनिव्हर्सरी.
झालं की लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा, लग्नाच्या वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
अॅनिव्हर्सरी म्हणा की एकदा.
नाही येत बाई ते.
एकदा म्हणा तर.
अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी.
आणि मोठ्या मोठ्या लेकीचा माझ्या सुंदराचा वाढदिवस आहे. महादू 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 आहे ना, ती नातू आहे, त्याचा पण वाढदिवस आहे. दोघा माझ्या लेकराचा पण उद्या वाढदिवस आहे. त्या दोघाला बी वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
I आई मोठ्या तुझी करा सांगितलं
नकुशे बोलशील काहीतरी
काय आता
हळदीची
शब्द सोडशील एक अर्धा.
मोठ्या माऊची.
पिंका मोठ्या म्हणजे मोठ्या आतूचा महादूबायाचा
महाग माऊ माऊ.
हा, माऊ माऊ मोठी माऊ
माऊ, मोठी माऊचा काय महादूबायाचा, ही बाबासाहेब काकाचा आणि पिंका माऊचा, त्या दोघांच्या अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माधुभाई. आलं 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 ग आलं.
बरं ठीक आहे, आता ते बाकीचं सोडा. आता म्हणा आम्ही चाललो पार्टीला, कुणा कोणाला खायला यायचं असलं तर 4 वाजता नक्की आमच्या पैसे का शेडमध्ये या म्हणा.
हो हो, या या.
4 वाजता
हो.
हां,
हा मग.
इतकं उशिरा?
इतकं उशीर का? आता वाजले 10, 10:30 वाजले तर आपलं सामान आणायचं, मटण आणायचं, चिकन आणायचं, मासे आणायचे, ते आता काय काय आणायचे ते ठरवायचे. बालमाशाला पण आज बाजार आहे, बाजार करायचा आहे. लय कुठं नाही आपल्या मागं.
अरे माझी चप्पल घ्या, माझी चप्पल येली नाही.
सगळं
बाबो नको, दोन दोन चपली
लग्नाला आल्यावर
तेच म्हणायला प्रत्येक
आहेत ग.
काय टेन्शन नाही लावा.
उद्या शांत बसा. तिथं बाहेर एक नाही का?
गेल साली ए दामार, गेल साली आम्ही का नाही पुण्याला होता लेकी जवळ. यंदा आम्ही गावावरच आहेत. आता का यंदा आमचा ज्युनियर संघ आलाय म्हणून शिनी आज यंदा
आमचा ज्युनियर संघ आला आमच्या सोबत अजून.
एकटाच असं पण.
गावावरच आहेत बर का. गेल साली माझ्या लेकीकडे गेला होता, सगळेजण आम्ही मजा ही करून आला. यंदा काही नाही.
मागच्या वेळेस किती मजा आली ग.
हा,
लय आलती खरंच. लयच मजा होती खरंच. लय मजा.
तिकडे कार्यक्रम, त्यांचा बड्डेचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम.
कार्यक्रम किती होता, किती भारी होता किती.
मी तर इथे डिकीमध्ये होते झोपलेली, <laughs> तिथं पुन्हा आल्यावर उतरले.
होय मा. आणि यंदा काही सध्या नाही म्हणावं, आम्हाला घेऊन चला.
तर
तरी म्हणते मग मी गेले होते, मग मला कसं आठवण आहे मी गेलेले?
हो हो.
आता कळालं, तुम्ही सगळेजण गेलता, सगळेजण तुम्ही गेलता आणि सगळे लेकरांच्या पद्धती आणि पुन्हा
तुम्ही घरी होता. तुमच्या
लय नाक वाचवू नको, लय दातावर दाखवू नको.
आईची बहीण, बहिणीचा लेख इथंच होता आम्ही सगळेजण.
नाही, बहीण बी होती.
हा, बहीण तू घेऊन गेलतीस ना तुझी, त्याचा लेख इथंच होता की मामा.
हो.
माझ्याकडे बघून हसत आहे ग माया.
तुम्ही दुसरीच नाकाला चुना लावता, तुमचा लावला.
हां सांगा आता इकडे एकदा म्हणा, या मग 4 वाजता जेवायला.
या मग 4 वाजता जेवाय.
ए सासू सुना सांगा की तुमचं निमंत्रण जेवायचं.
बघ
तर सगळेजण 4 वाजता ना जेवायला या बर का. सांगितलं नाही म्हणतात पुन्हा व्हायच्या झंझटच्या वाटण्या.
सगळेजण 4 वाजता जेवायला या. पुन्हा सांगितलं नाही म्हणतात बघा, आणि पुन्हा त्याला झिंजा झिंजा वाटण्या होतात.
कसं काय नाही लवकरच.
कळलं कसं माणसाने एंट्री केली.
आई
शांत बसा, सांगा जेवायला आले तर.
आई.